अहो, शरद पवारांची राष्ट्रवादी फोडली तेव्हा भाजपाला मोठ्या गुदगुल्या झाल्या होत्या ना हो. आता बघा, शरद पवार यांचा पक्ष फोडून त्यांना संपवून टाकण्याचा घाट भाजपानं घातला खरा, पण उलटेच घडले आहे आता सगळे. मित्र हो नमस्कार. शरद पवार यांचा पक्ष फुटला आणि हे शरद पवार अधिकच तरुण झाले, तरुण. अहो, नवी उमेद, नवा उत्साह त्यांच्यात संचारला आणि लोकांनाही तो पाहिला. लोकसभेला त्यांनी आपला खराखुरा दम दाखवून दिला, पण त्यानंतर शरद पवारांच्या राष्ट्रवादीत मोठी भरती प्रक्रिया सुरू झाली. अहो, भाजपचे फुटलेले अजित पवारांच्या राष्ट्रवादीतील नेते, आमदार यांची आता शरद पवार यांच्याकडे रीघ लागलेली आहे, रीघ. अहो, आता कोणाकोणाला प्रवेश द्यायचा राष्ट्रवादीमध्ये, म्हणजे शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये, हा एक मोठा प्रश्न बनून गेला हो. महायुती तर आधीपासूनच तसे धास्तावलेले आहे हो, त्यात होत असलेले हे आउट गोईंग महायुतीची मोठी समस्या बनून गेले ना. अहो, एकीकडे हे चित्र असतानाच आता शरद पवार यांनी आणखी एक मोठी खेळी खेळली आहे. अहो, रोज ते डावावर डाव तर टाकतच आहे तो, पण आता जी काही खेळी खेळली ना त्यांनी, ती सर्वात मोठी खेळी असल्याचं मानलं जात आहे. आता बघा, शरद पवार यांचा पक्ष फोडून त्यांना संपवून टाकण्याचा घाट भाजपानं घातला खरा, पण उलटेच घडले आहे आता सगळे. अहो, एक अख्खा पक्षच शरद पवारांच्या पक्षात विलीन होत आहे. <laughs> याला म्हणतात शरद पवार फिनिक्स पक्षाचं दुसरं रूप. तेलंगणाचे माजी मुख्यमंत्री के. चंद्रशेखर राव यांनी महाराष्ट्रात भारत राष्ट्र समितीची बीजं रोवली, पण तेलंगणा इथं झालेल्या विधानसभा निवडणुकीत BRSचा दारुण पराभव झाला. महाराष्ट्रात प्रचंड ताफा घेऊन ते चंद्रशेखर राव आले होते. मोठे शक्तिप्रदर्शन देखील त्यांनी केलं होतं. अहो, अनेक नेते, पदाधिकारी आणि लाखोंच्या संख्येने कार्यकर्त्यांनी या पक्षात म्हणजे BRSमध्ये पटापट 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 प्रवेश केले. पण याच पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी आता वेगळा विचार केला. आता या पदाधिकाऱ्यांनी नव्हे, आता हे सगळे नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्यासह शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करण्याचा मोठा निर्णय घेतला आहे आणि यासाठी तारीख देखील निश्चित करण्यात आली आहे. महाराष्ट्रातील आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही मोठी घडामोड मानली जात आहे. महाराष्ट्रातील BRS पक्ष हा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षात विलीन होणार आहे. हो, येत्या 6 तारखेला हजारोंच्या संख्येने पुण्यातील निसर्ग मंगल कार्यालयात शरद पवारांच्या उपस्थितीत BRSचे कार्यकर्ते राष्ट्रवादी शरदचंद्र पवार यांच्या पक्षात प्रवेश करणार आहेत.
महाराष्ट्रातील संपूर्ण कार्यकारिणी आणि पदाधिकारी राष्ट्रवादी पक्षात प्रवेश करीत आहेत. आता BRSचे महाराष्ट्राचे मुख्य जे समन्वयक आहेत ना बाळासाहेब देशमुख, त्यांनी स्वतःच याबाबतची माहिती दिलेली आहे. विधानसभेच्या निवडणुकीचे आता बिगुल वाजायला बोटावर मोजणे एवढे काही दिवस राहिले. तो या पार्श्वभूमीवर मोठ्या उलथापालथी राजकीय घडामोडी या सगळ्या आता घडू लागल्या आहेत, दिसू लागल्या आहेत. रोज काही ना काही घडतंय. याचीच एक झलक 6 ऑक्टोबर रोजी पाहायला मिळेल. मिळेल काय म्हणजे आता ते मिळणार आहेच. प्रदेश BRSची कार्यकारिणी, पदाधिकारी, कार्यकर्ते शरद पवार यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षात आता प्रवेश करीत आहेत. त्यामुळं राजकीय वर्तुळातील ही फार अशी मोठी अशी घटना मानली जात आहे. अहो, महाराष्ट्रात आता निवडणुका होत आहेत. 22 लाख लोक सभासद म्हणून नोंदवले होते. पक्षाची भूमिका आम्ही लोकांपर्यंत पोहोचवली. तेलंगणात ज्या धर्तीवर काम झालं आहे या पक्षाचं, तशाच पद्धतीनं राज्यात काम करणारा शरद पवार यांचा पक्ष आहे. शरद पवार हे मोठे नेते आहेत. आता आमचे सगळ्यांचे एकमत झाल्यावर कार्यकर्त्याशीही चर्चा केली आहे आणि यानंतर कार्यकर्त्यासह शरद पवार यांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करण्याचा निर्णय घेण्यात आला, अशी माहिती बाळासाहेब देशमुख यांनी दिली. या संदर्भात शरद पवार यांच्याशी 40-42 मिनिटे चर्चा झाली, अनेक विषयावर चर्चा झाली. या बैठकीनंतर असं ठरलं की 6 ऑक्टोबर रोजी एक मोठा मेळावा घ्यायचा. शरद पवार यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळे कार्यकर्ते नेते राष्ट्रवादी शरद पवार पक्षात प्रवेश करणार आहोत. आमचा धागा आणि आमचा उद्देश समान आहे, असं देखील बाळासाहेब देशमुख म्हणाले आहे. अहो, शरद पवारांची राष्ट्रवादी फोडली तेव्हा भाजपाला मोठ्या गुदगुल्या झाल्या होत्या ना हो. दोन पक्ष फोडल्याचा मोठा अभिमान देवेंद्र फडणवीस यांनी जाहीरपणे व्यक्त केला होता. मग काय, आता काय, शरद पवार संपले हो, त्यांचा पक्षही संपला, उद्धव ठाकरे संपले, त्यांची शिवसेना संपली. अशा उकळ्या फुटत राहिल्या, शब्दाचे बुडबुडे त्यांच्या ओठावर फुटत राहिले. अहो, पक्ष पळवला, नेते पळवले, आमदार पळवले, पण लोकशाहीत जो खऱ्या अर्थानं राजा असतो तो मतदार राजा जागचा हल्ला देखील नाही आणि कारस्थान करणारा भाजप तोंडावर पडला. पडला नाही हो, तोंडावर आपटला. आता भाजपचे नेते सुद्धा आता तुतारीच्या मोहात अडकले आहेत, त्यांना तुतारीचा मोह होऊ लागला आहे. अहो, BRS सारखा पक्ष सुद्धा तुतारी वाजवायला लागलेला आहे. आता एका क्षणात शरद पवार यांनी 22 लाख लोक आपलेसे केले आहेत. अहो, यापेक्षा मोठी आणखी वेगळी खेळी काय असू शकते हो? अहो, भाजपने केलं एक आणि त्यांच्या दृष्टीनं हे सगळं होऊ लागलं भलतंच. सच्चाई छुप नहीं सकती.
बना उठके उसूलों से खुशबू कभी आ नहीं सकती कागज के फूलों से. खरं आहे ना मित्रांनो? शरद पवार यांच्या या सगळ्यात मोठ्या खेळीमुळं हा भारतीय जनता पक्ष तोंडावर आपटला की आणखी कशावर आपटला, तुम्हीच ठरवा. काय म्हणाल तुम्ही? कमेंट जरूर करा. आणि हो, आपण अजून आपल्या चॅनलवर नवीन असाल कदाचित किंवा जुनेच आहात पण आपल्या चॅनलला अजून आपण सबस्क्राईब केलेलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करावं ही अपेक्षा आहे. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.